शिवसेना हायजॅक करण्याचा प्रस्ताव संजय राऊतांनी मांडला होता, मंत्री गुलाबराव पाटलांचा खळबळजनक दावा. राज्यातील शिवसेना पक्षात फूट पडून आता 3 वर्षांहून अधिक काळ लोटला आहे. गेल्या 3 वर्षात दोन्ही शिवसेना पक्षातील नेते एकमेकांवर टीका करत असून निवडणुकांनाही ते सामोरे गेलेले आहेत. आधी लोकसभा नंतर विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना पाहायला मिळतो आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तसाच सामना रंगणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बाजू खासदार संजय राऊत दररोज माध्यमातून मांडताना दिसतात. शिवसेना सोडून गेलेल्यांना ते गद्दार म्हणतात, मात्र संजय राऊत हे सगळ्यात आधी फुटणार होते. शिवसेना हायजॅक करण्याचा प्रस्ताव संजय राऊतांनीच अगोदर मांडला होता, असा खळबळजनक दावा राज्याचे मंत्री आणि शिंदेंच्या शिवसेनेतील वरिष्ठ नेते गुलाबराव पाटील यांनी केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बंडाच्या वेळी संजय राऊत यांनाही सोबत गुवाहाटीला यायचं होतं, मात्र सोबतच्या आमदारांनी संजय राऊतांना कडाडून विरोध केला. त्यामुळे राऊत यांना सोबत घेतलं नाही आणि हीच त्यांची मोठी पोटदुखी आहे, असा खळबळजनक दावा काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटाचे नेते शहाजी बापू पाटील यांनी केला. जर असल्या पूजा करून कोण निवडून येत असतं तर आम्हाला काही कवट्या मिळत नाहीत का, सुया मिळत नाहीत का, हे सगळं थोतांड आहे, असं सांगत मंत्री भरत गोगावले यांची पाठराखण केली आहे. दरम्यान संजय राऊतांकडून शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांवर दररोज शाब्दिक हल्ले होत असतात. पक्षफुटीवरून जोरदार टीका केली जाते. मात्र आता शहाजी बापू पाटील यांच्यानंतर मंत्री गुलाबराव पाटील यांनी देखील संजय राऊतांबद्दल खळबळजनक दावा केला आहे.
मी त्यावेळेसही सभेत बोललो होतो, परवाच्या ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस, की हायजॅक करण्याचा यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदेकडे मांडला होता. तो त्यावेळेस एकनाथ शिंदेने नाकारला होता. संजय राऊत हे सगळ्यात पहिले फुटणार होते, पण ते थांबले.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.